डोक्यामध्ये जर विचारांचा गोंधळ चालू आहे तर तुम्ही एकदम योग्य व्हिडिओ पाहताय, कारण की कदाचित तुमच्या खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं आणि डोक्यामधल्या टेन्शनवरचा उपाय तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण बघा, म्हणजे मेन मुद्दे तुमच्याकडून मिस होणार नाहीत. आणि जर व्हिडिओवरती कोणी नवीन असेल आता तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आणि माझ्या चॅनलवरती तुम्हाला रेसिपीज, ब्लॉग किंवा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहायला मिळतील. पाठीमागे थोडासा मुलाचा आवाज येतोय तर दोघे जण खेळतात आहे, त्यामुळे तेवढा आवाज इग्नोर करा आणि बाकी चला व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला काही प्रश्न असतील, मला विचारायचे असतील जे, तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता आणि काही सजेशन असतील तर ते सुद्धा मला सुचवू शकता. तुमच्या छान छान कमेंट वाचायला खरंच मला खूप जास्त आवडतात. तर असं चला मेन मुद्दा आपण सुरू करूया. हल्लीच्या काळामध्ये अशी कोणतीच व्यक्ती नाहीये की ज्या व्यक्तीला कसलंही टेन्शन नाहीये. भलेही तो व्यक्ती पैशावाला असो, गरीब असो, सर्वसामान्य असो, अगदी कोणीही असो. काहींना मुलांच्या शिक्षणाचं टेन्शन असतं, तर नोकरी संदर्भामध्ये काहीतरी टेन्शन चालू असतं, कामामध्ये काहीतरी टेन्शन चालू असतं, घरामध्ये टेन्शन चालू असतं, नातेसंबंधांमध्ये टेन्शन असतं आणि खूप जास्त महत्त्वाचं म्हणजे व्यावहारिक पैशाचं खूप जास्त टेन्शन असतं. आणि आजकालच्या जगामध्ये ह्या प्रत्येक व्यक्तीला कसलं ना कसलं, कशाचं ना कशाचं थोडंसं का होईना पण टेन्शन हे असतंच. तर हेच टेन्शन कसं दूर करायचं आणि त्यासाठी आपण स्वतः काय प्रयत्न करू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि मेन म्हणजे आपलं टेन्शन दूर करायला कोणीही येणार नाही, त्यामुळे आपल्यालाच काळजी घ्यायची आणि आपलं टेन्शन आपल्यालाच दूर करायचे. तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे का हो, टेन्शन असणं म्हणजे कधीही चांगलं नसतं, कारण की टेन्शनमुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक बरेचसे आजार होऊ शकतात. सगळ्यात मोठं म्हणजे हार्ट अटॅक वगैरे. तर त्यामुळे शक्यतो टेन्शनकडे थोडंसं दुर्लक्ष करायला शिका आणि पॉझिटिव्ह गोष्टींकडे जास्त लक्ष द्या. तर थोडक्यात काय, आपल्याला टेन्शन न घेता जगता आलं पाहिजे, हलकं फुलकं होऊन जगता आलं पाहिजे, जे आयुष्य आहे ते आनंदाने घालवता आलं पाहिजे, कारण की आयुष्य एकदाच मिळतं. त्यामुळे खरंच सगळ्यांना आनंदाने जगायचा हक्क आहे. आणि माझं छोटंसं पिल्लू इथे आले आणि ते खेळतंय, त्यामुळे थोडासा आवाज येतोय. तर टेन्शन कमी करण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो ते पाहूया. पहिला मुद्दा तो म्हणजे असा की सकाळी लवकर उठायची सवय लावा आणि लवकर उठून जमेल तेवढा वेळ योगा करा. कमीत कमी पंधरा वीस मिनिटं योगा तुम्ही केला पाहिजे, म्हणजे कसं थोडंसं मन शांत होतं आणि डोक्यातलं कुठेतरी टेन्शन विसरायला होतं, त्यामुळे आपल्यालाच फायदा होतो. त्यामुळे योगा नक्की करा. आणि दुसरा मुद्दा असा की दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय काम करायचे हे एखाद्या वहीमध्ये लिहून ठेवत जा, म्हणजे कसं दुसऱ्या दिवसाचं टेन्शन एक कमी होईल. बाकीच्या गोष्टी आहेत त्या तर चालूच राहतात, पण पुढे आपल्याला काय करायचं आहे नक्की, बाबा उद्या आपण कोणती कोणती कामं करणार आहोत, कधी करणार आहोत, ते जर आपण एका वहीमध्ये लिहून ठेवलं तर कुठेतरी ते टेन्शन कमी होईल आणि आपल्याला स्वतःला सुद्धा एक क्लिअरिटी राहील, डोक्यातला ताण सुद्धा कमी होईल.
आणि सक्सेस होण्यासाठी आणि टेन्शन पूर्णपणे घालवण्यासाठी एक मुद्दा असा की इतरांना न सांगता स्वतःला रोज सांगा, सतत सांगा, मला माझ्या लाईफमध्ये ही ही गोष्ट करायची आहे, मला ही अचीव करायची आहे आणि त्यासाठीच मी मेहनत करणार आहे, त्यासाठी मी जे काही आहे ते सगळं त्यासाठीच करणार आहे. हे स्वतःला तुम्ही जर ज्यावेळेस ठामपणे सांगताय ना त्यावेळेस आपल्या अवतीभोवती फक्त पॉझिटिव्ह ह्याचं रिंगण फिरत असतं आणि आपण आपल्या कामावरती नीट फोकस करू शकतो. नको त्या गोष्टी डोक्यामध्ये येणार नाहीत आणि तुम्ही तुमच्या कामावरती नीट फोकस सुद्धा करू शकाल. चौथी गोष्ट ती म्हणजे अशी की तुम्ही जे काही काम करताय ते मन लावून आणि आनंदाने करा, म्हणजे तुम्हाला सुद्धा छान आणि पॉझिटिव्ह वाटेल. पाचवी गोष्ट ती म्हणजे अशी की ही गोष्ट सगळ्यांना पटेल याची मला खात्री आहे, कारण की जर समजा एक कचऱ्याचा डब्बा आहे आणि त्यामध्ये तुम्ही रोज कचरा टाकताय तर विचार करा, कचरा संपूर्ण भरल्यानंतर नंतर बाहेर काय पडणार आहे, शेवटी कचराच पडणार ना. तर तसंच आपल्या मनाचं सुद्धा असतं, आपण कोणत्या लोकांच्या सानिध्यात राहतोय, किती पॉझिटिव्ह लोकांमध्ये आपण वावरतोय त्यावरती ठरतं की आपल्या मनामध्ये काय भरलेलं आहे आणि बाहेर काय पडणार आहे. तर जर तुम्ही चांगल्या लोकांमध्ये राहिलात तर तुमची वाणी आपोआप गोड होईल आणि तुमच्या मनामध्ये आपोआप चांगले विचार येतील. आणि त्याच्याच उलट जर तुम्ही निगेटिव्ह लोकांमध्ये राहत असाल, जिथे गॉसिप वगैरे जास्त चालते तिथे जाऊन जर बसत असाल तर तुमच्यामध्ये निगेटिव्हिटी जास्त भरली जाणार आणि मनातून आणि वाणीतून तेच बाहेर पडणार. त्यामुळे जमेल तेवढं पॉझिटिव्ह लोकांमध्ये राहा आणि पॉझिटिव्ह लोकांच्या सोबत जास्तीत जास्त व्यवहार वगैरे करत जा. मी आशा करते माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि कदाचित या व्हिडिओमुळे तुमचा खूप फायदा होईल. जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जर तुमच्या मित्र मित्र मैत्रिणींपैकी जर कोणाला थोडं काही टेन्शन असेल किंवा काही असेल आणि तुम्हाला जर वाटलं की या व्हिडिओमुळे थोडीफार त्यांची मदत होईल, कुठेतरी त्यांचं टेन्शन हलकं होईल, तर त्यांना नक्की शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन हजर राहीन, तोपर्यंत बाय.